चंद्रपुरातील शिवसेना उबाठा पक्षाची युवासेना शस्त्रसेना झाल्याचे चित्र आहे. शिवसेना उबाठा पक्षाच्या युवासेना शहर प्रमुखाच्या ताब्यात पोलिसांना हवी असलेली पिस्तूल सापडली आहे. शहर प्रमुख शहबाज सुब्राती शेख याने इंदिरानगर भागात रेल्वे रुळाजवळ विशिष्ट ठिकाणी लपवून ठेवलेली देशी बनावटीची मॅगझिन प्रकारातील पिस्तूल पोलिसांना काढून दिली. 3 दिवसांपूर्वी पोलिसांनी उबाठा युवासेना जिल्हाप्रमुख विक्रांत सहारे यांच्या घरी धाड घालून 40 जिवंत काडतुसे जप्त केली होती. त्याचा तपास वेगाने सुरू असताना ही जप्ती करण्यात आली. ही सर्व हत्यारे आणि काडतुसे टोळी युद्धासाठी वापरली जाणार होती. या प्रकरणात युवासेना जिल्हाप्रमुख विक्रांत सहारे याचा भाऊ विशाल सहारे, विक्रांतचा मित्र पवन नगराळे यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आता एकूण अटकेतील आरोपींची संख्या 6वर पोहोचली आहे. दरम्यान पोलिसांचे एक पथक बिहार राज्यातील दानापूर येथे तपासासाठी रवाना झाले आहे. तर पोलिसांची विविध पथके या प्रकरणात समाविष्ट विविध पैलूंचा तपास करीत आहेत.
विशाल सहारे यास चौकशी करता बोलावले असता त्याने सदर गुन्ह्यातील जे हत्यार आहे ते त्याने त्याच्या भावाच्या सांगण्यावरून एका शहाबाज शेख युवा सेना शहर प्रमुख उबाठा याच्याकडे दिल्याचे सांगितल्याने त्यास देखील चौकशी करता बोलवले. त्यांच्याकडे चौकशी करत असताना त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व जे वेपन लपविलेले होते ते मेमोरंडम पंचनाम्याद्वारे हस्तगत करण्यात आले. सध्या एक पथक दानापूर येथे रवाना झालेलं आहे. सदर त्यांच्याशी संपर्कात राहून पुढील त्यांना योग्य त्या सूचना वेळोवेळी देण्यात येत आहे व लोकल स्तरावर देखील अजून काही वेपन मिळतात अगर कसे या देखील तपास चालू आहे आणि अजून कोणाचा सहभाग आहे त्याचा देखील तपास चालू आहे.